सो हे गाईज, कसे आहे तुम्ही? परत आपल्या YouTube चॅनलमध्ये परत एकदा नवीन आपला स्वागत आहे. तर आज आपला शो आहे डहाणूला. तर अ, परेश काकाच्या घरी गणपती आहे, तर आपण शोला जाणार आहेत. शोला म्हणजे आज मी खूप लेट झालेला आहे. लेट झाल्यानंतर अ, सगळ्यांचा फोन आलेला मला की ओम तू ये ये, काकांचा वगैरे सगळ्यांचा फोन आलेला. तर मी खूप लेट झाला आहे. मी दाखवतो तुम्हाला पुढे सगळेजण आलेत, फक्त मीच एकटा लेट झाला आहे. ह्या ब्लॉगला तुम्ही जर नवीन असतील तर ह्या ब्लॉगला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि आता मला घ्यायला मयूर आलाय. आता आपण डायरेक्ट जाऊ काकांच्या घरी. तुम्हाला मी दाखवतो. हा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. बाय बाय, आपण डायरेक्ट भेटूया काकांच्या घरी. आपण जाऊ. तर सगळे आलेले आहेत.
नमस्कार भाऊ.
सनी दादा वगैरे सगळे झोपलेले आहेत, ताई वगैरे रेडी वगैरे होते. तर काही सेटअप वगैरे आपला रेडी होत आहे. तुम्हाला मी दाखवतो. मी भरपूर आज लेट आलाय, तर तुम्हाला सेटअप दाखवतो मी. हे बघा, सगळे आलेत. आपला हर्षद दादा पण आलेला आहे. सगळं बॅलन्सिंग वगैरे होत आहे. दादा वगैरे आलेत. प्रेम दादा, प्रेम भाय.
Thank you.
तर गाईज, सगळी आपली आता रेडी तयारी वगैरे होत आहे. नंतर आपण वाजवणार. आपली परेश काका त्यांचीच गणपती आहे, म्हणजे आपल्या घरचीच आहे.
भावाला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब. तर आपल्या गाडीची रेडी वगैरे होत आहे. मागे सगळेजण आपले ग्रुपचे धक्का मारतात. आपला सेटअप फुलात.
नाही, टायर फिरता.
फुल सेटअप ओके. सगळा धक्का वगैरे मारून झालेला आहे. सगळेजण मेहनत घेतात. आपला रेडी सेटअप ओके.
तर गाईज आरती वगैरे सगळं झालं आहे, आपला सेटअप पण बाजूला रेडी आहे. आता फक्त गणपती विसर्जनाची आपण हे करतो. आता गणपती बाप्पा आपला विसर्जन होती, फुल सेटअप वगैरे रेडी आहे. आरती झाली, आता फक्त निघायचा टाइम आहे. सगळं गेलं, तयारी वगैरे करायला आपले मुलं.
अरे ब्लॉग चालू आहे भाई.
हे
शो संपलेला आहे. अशा प्रकारे एक झोप झालेली आहे. आता चहा घेतला, आता आम्ही निघतो.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
अशा प्रकारे सातपाटी आज- आजची आमची सिंगर मसाबा.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तिथं थोडं काम करतो. फक्त जी मेन मशीन आहे ना, मेन वायर मेन वायर आहे ना, ती वगैरे लावतो इथं. काय प्रॉब्लेम झाला वाटतं थोडा. तर आता बॅलन्सिंग वगैरे सगळं होत आहे, मी तुम्हाला दाखवतो सगळं बॅलन्सिंग वगैरे सगळं होत आहे. आता सेटअप वगैरे सगळं रेडी झालं आपलं. मी आलेला आहे लेट, सगळे दादा वगैरे आलेत, मी तुम्हाला दाखवतो सगळं. सगळं रेडी वगैरे होत आहे. पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतो सगळं सेटअप वगैरे रेडी झालं ना, नंतर मी तुम्हाला दाखवतो पुढे.
तर आज आमचा गणपती विसर्जन शो आहे. आमचे सर्वांचे यांच्या घरचे गणपती थोड्याच वेळात चालू होणार आहे. खूप एन्जॉय करूया आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सर्वांनी खूप खूप प्रेम द्या. व्हिडिओ आल्यावर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या ज्या पुढच्या व्हिडिओ तुम्ही मला बघायला लगेच मिळतील. Thank you.
Aditya दादा बोल.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं असेल सनी दादाने आज काय आहे ते विसर्जन सोहळा आहे. स- परेदादा अं, घरचा गणपती आहे. आणि मित्रांनो, आता पुढे जाऊ आणि बघूया.
थोडासा शो चालू होईल, तिकडे आपण स्टेजवर भेटूया. Bye bye.
सगळे गाण्याकडे मुलं आहेत. हा आपला सेटअप, सूरज भाई, सूरज दादा बोल.
आता आम्ही निघालो गणपती अ, विसर्जन करायला, तर जागा नाही आम्हाला टर्न मारायला, तर आता आम्ही टर्न मारत आहेत. तर आता भेटूया आपण परत. खूप मजा मजा करायची आपल्याला आणि एन्जॉय करायचा. तर आता चालले आता परत पुढे. तर नक्कीच आपले व्हिडिओ बघा.
धमकी देतो, फुल फुल धमकी देत आहे. बोल. तर गाईज आपला शो संपलेला आहे. आपला शो वगैरे सगळं झालेला आहे, सगळं पॅकअप वगैरे झालेलं आहे. बघा पब्लिक वगैरे आज फुल होती, क्राऊड वगैरे तुम्ही बघितलं असेल. हा दादा चाललाय, परेश दादा चिडलेला आहे. सगळेजण चालले बोलतात परेश काकाच्या घरी गणपती आहेत तर बोलतात आम्ही चालले बोलते घरी सगळे. आता आपण डायरेक्ट बीचवर भेटू. तर गाईज बाप्पाला आता निरोप वगैरे आपण देऊ. आपल्या परेश काकाच्या घरचा गणपती आहे, तुम्ही बघितलं असेल. आपला क्रिकेट होता, क्रिकेटवरचा गणपती आहे. फुल गर्दी बघा. आरामात आरामात.
त्याला माहिती आहे धक्क्यावरती फोटो आहे ती.
निरोप पाहिला.
ए झाली का तयारी झाली का?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अडीच दिवसाचा गणपती बाप्पाचं विसर्जन आणि धाकटी डहाणू येथील डहाणूकर मंडळी अर्थातच धान्य परिवार यांच्या घरचा हा गणेश उत्सव सोहळा. आपण आज इथे आलोय बाप्पाला अं, निरोप देण्यासाठी. खूप आनंदाने हा उत्सव पार पडला, पण आता शेवटच्या क्षणाला खरंच अंतःकरण भरून आलेलं आहे, कारण आता आपण लाडक्या बाप्पाला भेटणार ते थेट पुढच्या वर्षी. तेव्हा आपण बाप्पाला नमन करूया आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागूया की साऱ्यांना सुखी ठेव, साऱ्यांना समाधानी ठेव आणि तुझा आशीर्वाद सदैव आमच्या पाठी असू दे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती चालले, चैन पडेना. अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, गणपती चालले.
तर गाईज आपण गणपती बाप्पाला निरोप देतोय. शेवटचा निरोप असणार आपल्या लाडक्या बाप्पाचा. मोरया. खूप सारे आज गणपती आहेत, हे आपल्या सोबतच होते गाईज. बघ क्राऊड बघा. फायनली आपला पॅकअप वगैरे झाला आहे. बाप्पांना आपण निरोप वगैरे दिला आहे. आपला सेटअप वगैरे आता काढत आहेत सगळेजण. अर्ध तर काढलेलंच आहे, पूर्ण पूर्ण अर्ध काढलेलंच आहे. हे बघा पूर्ण ताई वगैरे गेलेत बाप्पांच्या नि- निरोपाला. निरोपाला म्हणजे बघायला सगळेजण आहेत. आता काम वगैरे करतो, सगळं सेटअप वगैरे आवरतोय. मग नंतर आपण डायरेक्ट काकाच्या घरी भेटूया. सगळ्यांना सगळ्यांशी आपण बोलू, मग कसा आज शो झाला, कसा प्रोग्राम झाला वगैरे सगळं तुम्हाला मी स- दाखवतो, सांगतो. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा मी परेश काकाचा मुलगा. ऐ ऐ ऐ हाय कर, हाय. हा दादाचा मुलगा आहे तो छोटा, सचिन दादा. सामान वगैरे आता काढतो तो, पॅकिंग वगैरे चालू आहे. तुम्हाला मी पॅकिंग वगैरे सगळं सगळं झाल्यावर दाखवतो. तर काही आमचा कृपासाईचं सामान अ, आणि अनिकेत दादामुळे भरते सगळं सगळं अनिकेत दादाच करतोय. तर तुम्ही बघा एकटाच तो काम करतोय, बाकी कोण नाही. आणि सूरज दादा एक असतो, हर्षद दादा वगैरे असतो, आम्ही काय काम करतच नाही.
मास्टरांनी कीबोर्डला बोलवलं बाहेरून.
तर काहीच आपलं पॅकिंग वगैरे सगळं होत आहे. आज आपल्यासोबत सचिन दादा पण काम करतोय, थोडा थोडा हातबोट लावतोय.
ए माईक कुठे आठी तू? हे बघ, खाली ठेवा ना तुम्ही, हे करीत त्याला खाली ठेवा आता.